नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार किती पडणार आहेत, कधी आहेत आणि याची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मामध्ये वर्षातील सर्व 12 महिने विशेष असतात, परंतु वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन, धान्य, समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर जाणून घ्या यंदा किती गुरुवार येत असून यांचे या व्रताचे नियम काय आहेत ते. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण म्हणजे सुवासीन महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात, परंतु कुटुंबात सौख्य, समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलेलं असतं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार पडत आहेत. त्यातील पहिला गुरुवार 5 डिसेंबर, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबर असा आहे. आता मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी कशी करायची हे आपण बघूया. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरवून त्यावर कलश ठेवावा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी. त्यावर एक नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने, गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन करावे. देवीची आरती करावी. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनी बोलावून हळदी कुंकू करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होत असते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.